बार्शी तालुक्याचे पालक नेतृत्व आमदार दिलीपरावजी सोपल साहेब आणि माजी नगराध्यक्ष विश्वास बारबोले यांनी मांडला शहर विकासाचा जाहीरनामा. हा जाहीरनामा म्हणजे बार्शी शहराच्या भावी विकास पर्वाची सुरुवात आहे. बार्शीकर जनतेच्या गरजा, अपेक्षा आणि आकांक्षा ओळखून तयार केलेला हा जाहीरनामा आहे. बार्शी शहराला विकासाची नवी दिशा देण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे. त्यामुळे हा जाहीरनामा म्हणजे बार्शी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी टाकलेले महत्त्वाचे पाऊल आहे. कसा आहे हा जाहीरनामा? नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. वर्षातून जेवढे दिवस पाणी पुरवठा होईल तेवढीच पाणीपट्टी घेऊ. शहरातील सर्वच बाजूंना 2 दिवसाला भरपूर स्वच्छ पिण्याचा पाण्याचा पुरवठा करू. शहर पाणीपुरवठा समन्वयासाठी नागरिकांची पाणीपुरवठा समिती स्थापन करणार. दर आठवड्याला ठरलेल्या दिवशी प्रत्येक भागातील, प्रत्येक गल्लीबोळातील, अंतर्गत भागातील गटारी साफ केल्या जातील. त्यासाठी बार्शी शहर नागरिकांची स्वच्छता समिती स्थापन करण्यात येणार. कचरा संकलनासाठी दररोज घंटागाडी आपल्या दारात येणार. शहरातील रस्ते, अंतर्गत रस्ते, गल्लीबोळासह दररोज झाडकाम करून घेणार. हद्दवाढ भागातील झाडे झुडपे, ओपन स्पेस दरमहा स्वच्छ ठेवणार. शहरातील शौचालये दररोज स्वच्छ ठेवले जातील. जागा उपलब्ध करून शहरामधील शौचालयाच्या संख्येत वाढ सुद्धा करणार. हिंदू मुस्लिम देवस्थानच्या आसपास असणारा परिसर विशेष स्वच्छता ठेवणार. शहरातील उद्यानांची देखभाल आणि दुरुस्तीसह वापरात आणण्याचा प्रयत्न करणार. प्रमुख बाजारपेठेतील वर्दळ पाहता दुचाकी व चारचाकी पार्किंग प्राधान्याने करणार. सर्व शॉपिंग सेंटरची दयनीय अवस्था पाहता शॉपिंग सेंटरमधील शौचालय, लाईटसाठी विशेष स्वच्छता मोहीम ठेवून त्या ठिकाणी प्रत्येक शॉपिंग सेंटर, व्यावसायिक व आरोग्य विभाग यांची समन्वय समिती स्थापन करणार. बेरोजगारांना माफक डिपॉझिटमध्ये गाळे देणार. प्राथमिक उपचारासाठी, आजारपणासाठी आरोग्य सेवा वाढवणार. प्रत्येक प्रभागात आणि पाणी पुरवठा विभागात लॉगबुक ठेवणार. दर 3 महिन्याला बार्शीकर नागरिकांच्या मूलभूत सोयी सुविधांच्या अडचणींसाठी नगरपालिकेचा जनता दरबार घेणार. आमदार दिलीप सोपल, विश्वासभाऊ बारबोले, खासदार निंबाळकर आणि सर्व पक्षांचे समविचारी नेते यांच्याच विचारांनी आणि मार्गदर्शनाखाली नगरपालिकेचा कारभार होणार.
शहरामध्ये कुठल्याही मिरवणुकांच्या नावाखाली डॉल्बीचा कर्कश आवाज व उंचच्या उंच डॉल्बीच्या मनोऱ्यामुळे दोन दोन तास विद्युत पुरवठा बंद करून नागरिकांना व व्यापाऱ्यांना होणारा त्रास बंद करणार. घरपट्टीवर शासन निर्णयाप्रमाणे व्याजात सवलत देणार. नगरपालिकेच्या शिक्षण मंडळाच्या शाळांकडे विशेष लक्ष देऊन जास्तीत जास्त पटसंख्या कशी वाढेल याकडे लक्ष देणार. हद्दवाढ भागातील रस्ते, पाणी, लाईट, स्वच्छता यावर विशेष लक्ष देणार. पालिकेच्या कोणत्याही विकास कामात पारदर्शक निविदा प्रक्रिया राबवली जाईल. हा जाहीरनामा म्हणजे बार्शी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी टाकलेले महत्त्वाचे पाऊल आहे.